नमस्कार मित्रांनो, प्रथम पेस्ट कंट्रोलच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अन्नू पाटील पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. आज आपण मुंगी या कीटकाविषयी जाणून घेणार आहोत. जगामध्ये मुंग्यांच्या बारा हजार प्रजाती आहेत, पण आपल्याला फक्त काळी मुंगी, लाल मुंगी आणि मुंगळे एवढे तीनच प्रकार माहिती आहेत. का? कारण आपल्याला तेवढेच दिसतात. लाल मुंगी किंवा मुंगळे हे जरी विषारी नसले तरी ते चावल्यावर स्किनवर गाठ येऊ शकते किंवा स्किन लाल होते आणि मुंगळे चावल्यावर तर त्याचा त्रास खूप लवकर कमी होतच नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला मुंगी एक किंवा दोन अशा दिसत नाहीत, कारण त्या नेहमी समूहामध्येच असतात. राणी मुंगी, सोल्जर मुंगी आणि कामगार मुंगी हे तीन त्यांचे गट आहेत. तर आपल्याला घरामध्ये जे दिसतात त्या कामगार मुंग्या असतात, कारण कामगार मुंग्यांचे काम असते बाहेर पडून त्यांच्या समूहासाठी अन्नाचा शोध घेणे आणि अन्नाचा शोध घेण्यासाठी कामगार मुंग्या बाहेर पडतात. मुंग्यांचे आयुष्य सरासरी पंचवीस ते तीस वर्षांचे असते. एक मुंगी आपल्या वजनाच्या वीस पट वजन उचलू शकते. त्यामुळे घरामध्ये मुंग्या लागलेल्या आहेत हे कळण्याआधीच त्यांनी आपल्या घरातील खाद्यपदार्थांचा फडशा पाडलेला असतो आणि जर आपण ह्याकडे दुर्लक्ष केले, वेळेत लक्ष दिले नाही तर एकामागे एक ते आपल्या घरातील सगळ्या पदार्थांवर हल्ला करतात. मुंग्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा घरातून आपल्या मुंग्या पळवण्यासाठी प्रथम पेस्ट कंट्रोलकडे आहे एक safe, simple, fast and effective product, Herbo Ants. हे प्रोडक्ट हर्बल आहे आणि जिथे जिथे मुंग्या आहेत त्या त्या ठिकाणी तुम्हाला फक्त ह्याचा स्प्रे करायचा आहे. हे प्रोडक्ट हर्बल असल्यामुळे ह्याचा काही वास नाही आहे, त्रास नाही आहे. हे स्किनवर पडलं तरी पण ह्याचा काही साईड इफेक्ट नाही आहे. ह्याच्या बॉटलला हा असा स्प्रे अटॅच केलेला असल्यामुळे तुम्हाला बाजारातून वेगळा स्प्रे घेण्याचीही गरज नाही आहे. फक्त जिकडे तुम्हाला स्प्रे करायचा आहे तिकडे स्प्रे करण्याआधी ह्या बॉटलला तुम्हाला व्यवस्थित शेक करायचं आहे आणि ज्या ठिकाणी मुंग्या लागलेल्या आहेत त्या ठिकाणी ह्याचा स्प्रे करायचा आहे. आणि स्प्रे केल्यानंतर थोड्याच वेळात म्हणजे दोन ते तीन तासातच तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसून येईल. हे प्रोडक्ट ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे किंवा आमच्याकडून हे प्रोडक्ट डायरेक्ट ऑर्डर करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबर्सवर संपर्क करू शकता. शिवाय ज्यांना कुणाला ह्या प्रोडक्टची गरज असेल किंवा हे प्रोडक्ट वापरलं असेल तर तुम्ही आमचे प्रोडक्ट इतरांना नक्कीच रेकमेंड करू शकता. आमचे इतर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्समध्ये शेअर करा, जेणेकरून एखाद्याला ह्याची गरज असेल तर ते हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकतील. धन्यवाद.